बघा हे मावशीचं शेत, तुम्ही बघू शकता इथे शेतामध्ये काय काय आहे. वांगी आहे, पपई आणि तिकडे कांदे लावले, ते गहू आहे. मस्त असा व्ह्यू आहे इथे.
तर बघा, आज आपण बेत ठरवला आहे मसाले भाताचा बहिणीच्या शेतामध्ये. तर आम्ही आता चूल पेटवली आहे, आता मसाले भात बनवायचा आहे आपल्या. तर मी आम्ही इथे भाज्या साफ करून ठेवलेल्या आहे आणि चूलसुद्धा पेटवून घेतलेली होती. पातेलसुद्धा चुलीवर ठेवले आणि तेल टाकून त्यामध्ये कढीपत्ता, काही मसाले टाकायचे. जास्त मसाले नव्हते, आपण घरून थोडेसेच आणलेले. साधा सिंपल असा भात बनवायचा ठरवलं होतं आम्ही, वाटाणे भात. तर मसाला टाकला, हळद आणि मीठ, बाकी काहीच नाही आहे. आणि बिर्याणी मसाला आहेत, जास्त काही वापरणार नाही. साधा सिंपल असा मस्त शेतामध्ये कसंही बनवलं तरी छानच होतं. तर आता मसाल्यामध्ये भाज्या टाकून घेतल्यात, भाज्या फ्राय करून घ्यायच्या आहे. तर आता भाज्या फ्राय होतात आहे. चूलसुद्धा एकदम मस्त पेटलेली, मस्त छान वाटत होतं आम्हाला तिथे. तसंच बाईकडे तांदूळ निवडण्याचं काम चाललं होतं. पूजा रेश्मा तांदूळ निवडत होत्या, तोपर्यंत आम्ही भाज्या फ्राय करून घेतल्या. आता भा भाज्या असं फ्राय होत आले आलेल्याच आहे.
काय झाली आता आपण पाणी टाकून घ्यायचंय आणि नंतर तांदूळ टाकणार आहोत.
आता आपण पाणी टाकून घेऊया. आधी पाणी टाकून घ्यायचं आहे. पाण्याला उकळी आली की मग आपण तांदूळ टाकणार आहोत ना, म्हणून आधी पाणी टाकले.
तर पाणी टाकले आपण, आता पाण्याला उकळी आली मग तांदूळ धुवून टाकूया त्याच्यामध्ये.
तर आता पाण्याला उकळी यायची वाट बघूया.
आता पाणी पाण्याला उकळी यायची वाट बघूया.
तर परात ठेवली आहे झाकण, म्हणजे लवकर उकळी येईल.
इथे भात शिजायला ठेवला, तोपर्यंत आम्ही टाइमपास खायला काय काय चटर पटर आणि वडापाव खाल्ला, बॉबी खाल्ली.
आणि पाण्याला उकळी येते तोपर्यंत आम्ही असंच चटरपटर काय काय आणलेलं ते खात होतो. बॉबी आणलेली, मस्त सगळे बॉबी खातोय. आमची चिवताईसुद्धा बघा कशी बॉबी खाते. अशी बॉबी कधी आपण खात नाही, लहानपणी भरपूर खाल्ल्यात, आता खूप दिवसांनी असं आम्ही बॉबी खाल्ल्या.
पिल्लू, तेजू इकडे बघ बबी, इकडे बघ.
सेजल्स बघा कशी बॉबी.
बघ कसं
बघ बघ बघ, तिला कळायला वाटतंय.
अय्या बघ बघा आमची चिवली कशी नखरे करते बघ. हे बाबा, अरे बापरे, अरे बापरे, हा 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 बघ बघ.
कोणती स्टाईल आहे?
आता इथे आपण तांदूळ धुवून घेऊया. तांदूळ धुवायचं काम चाललंय इथे.
इथे पूजा तांदूळ धुते
पाण्याला मस्त उकळले.
आणि इकडे पाण्याला सुद्धा उकळी आलेली आहे. आता तांदूळ धुतलेले तांदूळ आपल्याला उकळत्या पाण्यात टाकायचे, म्हणजे कसं पटकन आणि मोकळा भात होतो. तर आता आपण बघणारच आहोत आपला भात कसा मोकळा होतो की नाही ते.
आता पूजा मीठ टाकते.
तर पूजाने मीठ टाकून घेतलं आणि परत आता आपण याला एक उकळी येऊन द्यायची वाट बघायची आहे.
हे बिर्याणी मसाला आणलेला
इथे बिर्याणी मसाल्याचे दोन पॅकेट आणलेले आम्ही, ते सुद्धा बिर्याणी मसाले टाकले.
पॅकेट.
आणि परत आपण उकळी यायची वाट बघूया. एक उकळी आली की आपल्याला थोडंसं आगीची जी आच आहे ती कमी करून वाफेवर असं शिजून द्यायचा. तर मोकळा मोकळा मस्त इंद्रायणीचा तांदूळ आहे हे, मस्त असं भात होतो.
त्याला परत आपण एक उकळी घेऊया आणि मग झाकण ठेवून होऊ देऊया. तरी ते बघू शकता आम्ही मसाले कशा पद्धतीचे आणले, पुड्यांमध्ये बांधून आणलेत. हे मसाला आणलेला आहे, हळद आहे, हे मीठ आणले, हे माचीस, हे मसाले आणलेले. आणि अशा पद्धतीने आम्ही मसाले भात मस्तपैकी बनवलेला. आता शिजल्यानंतर आपण बघूया.
तर आता परत सगळे असे वाट बघतात ते भाताला उकळी यायची आणि तोपर्यंत असे सगळे टाइमपास करत बसलेत. इथे बघा भाची आणि लाडकी आत्या कशा गप्पा मारतात ते दोघी, आत्या आणि भाची आहे. आणि सगळेच जो तो आपला आपला टाइमपास करतो, वाट बघतोय सगळे कधी भात होतोय. तोपर्यंत इकडचं शेत बघा किती छान मस्त असं. आणि ते भाग भाताला उक-, एक उकळी आली आहे, आलेली आहे आता. आणि गरम पाणी टाकल्यामुळे कसं पटकन उकळी येते. उकळी आली की आपल्याला थोडंसं आच कमी करायची आणि झाकण ठेवून मस्त वाफेवरच होऊन द्यायचं आहे. भात वाफेवर होतोय तोपर्यंत इथे, अ, कच्ची कैरी कापायचं काम चाललेलं आहे. आणि सेजल बघा कशी कच्ची कैरी खाते, बघा कशी खाते, तिला आंबट पण लागत नाही. तशी ती कैरी आंबट नव्हतीच, मस्त गोड अशी होती. कशी खाते बघा. <laughs> आणि फायनली आपला भात झालेला आहे आणि मोकळा मोकळा छान असा झालेला आहे. आता इथे मी वाढ भात वाढायला सुरुवात घेतली केली आहे. सगळ्यांना मी भात ताटं वाढून घेते. बघू शकता सगळे मस्तपैकी भात एन्जॉय करतात ते आणि छान झालेलं. आणि शेतामध्ये काही पण केलं तरी छानच होतं इथे.
आणि भातावर मस्तपैकी कैरीसुद्धा आहे आणि लसणाची चटणी पण होती. तर छान वाटत होतं. भात खाऊन झाला आमचा सगळ्यांचा. नंतर आम्ही इथे एक झाड होतं, तर ते होतं आंबेळ्याचं झाड होतं. रानमेवा आहे तो, आंबेळा म्हणजे रानमेवा आहे. तर आता आम्ही झाड होतं तर आम्ही तिथे थोडंसं तोडायला गेलेलो. मस्तपैकी आंबेळासुद्धा जेवण झाल्यानंतर तोडली आणि खाल्ली आम्ही. आता तोडून खाण्याला किती मस्त छान वेगळीच मजा असते ना. तर आंबेळा म्हणजे काय तर बघू शकता, मी तुम्हाला दाखवते. या पद्धतीची आंबेळ होती ती. आणि नंतर आमचं सगळं आवरलं, सगळ्यांची जायची तयारी झालेली, सगळे आपले निघायच्या तयारीत होते, सगळे आवरत होते. आणि आता आम्ही फायनली आम्ही घरी सगळं भाताचं टोप वगैरे घासून वगैरे सगळं घेतलं आणि नंतर आम्ही घरी निघालो. आणि अशापैकी मस्त आम्ही मज्जा मज्जा केली, सगळे एकत्र आले होतो, बहिणीच्या घरी गेलो आणि मस्तपैकी मसाले भात खाऊन घरी.